shivrajyabhishek सोहळा पाहण्यासाठी कधी व कोठे कसे जायचे ते आज आपण यामध्ये पाहणार आहोत. सहा जूनचा shivrajyabhishek सोहळा पाहण्यासाठी आपल्याला पाच तारखेलाच घरून निघावे लागणार आहे. रायगडच्या पायथे पायथ्याशी गर्दी होऊ नये म्हणून रायगडपासून दहा किलोमीटर अंतरावर आपल्याला बाईक पार्क करावं लागते आणि आपल्याला या बसची सुविधा केलेली आहे. चार वाजता छत्रपती संभाजी महाराज येऊन गड पायी चालायला सुरुवात करतात आणि महादरवाजाचे पूजन करून त्याला तोरण बांधले जाते व नंतर ते होळीच्या माळावर वरती येतात. होळीच्या माळावर वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले मर्दानी खेळ हे आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण गडावर एक उत्साहाचे वातावरण तयार होते. युवराज छत्रपती संभाजी महाराज हे सर्व मर्दानी खेळ पाहायला होळीच्या माळावर थांबलेले असतात. आतमध्ये शहराचा खूप जोरात उत्साहात कार्यक्रम चालू असतो आणि बाहेर होळीच्या माळावर रात्रभर गर्दी वाढत जाते. आतमधले लोक कार्यक्रम झाल्याच्या नंतर बारा एक नंतर आतमध्येच तिथेच जागी झोपतात आणि दुसऱ्या दिवशी shivrajyabhishek सोहळ्याला सुरुवात होते. छत्रपती संभाजी महाराज येऊन shivrajyabhishek सोहळा हा पार पाडतात आणि मग सर्वजण नगारखान्याच्या समोर ढोल ताशे नगाडे वाजत मावळ्याच्या वेशभूषात आलेले मावळे एक अप्रतिम रायगडावरील वातावरण उत्साहाचे होते. हा सोहळा अनुभवण्यासाठी सर्वांनी पाच जूनला रायगडावरती यावे आणि दोन दिवसाचा सोहळा पाहावा. जय जिजाऊ, जय शिवराय.